जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. मी काही बोलणार यापूर्वी आपण सर्वांनी हा व्हिडिओ एकदा बघा.
मैडम, मैसेज मेरी कोई नहीं सुनने वाला है, लोगों ने तय किया है।
कर सकती हैं कि आपकी मंशा किसी को उकसाने की नहीं है, आपकी मंशा ये नहीं है कि आप लोगों से कहें वो कानून व्यवस्था अपने हाथ में ले या आग लगा दें।
मैडम, पॉलिटिशियंस का कोई सुनने के मूड में ही नहीं है। लोगों ने तय किया है, this is a democracy, let democracy function. जो लोगों को करना है ना, even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
नहीं नहीं नहीं, ये डेमोक्रेसी तो शांति से चलेगी ना।
लोग तंग आ गए हैं, कोई मेरी नहीं सुन रहा है, मेरा कोई सुन रहा है।
डेमोक्रेसी, लोकतंत्र जो है वो कानून व्यवस्था अपने हाथ में लेकर कैसे चल सकता है?
शांत बैठ के
ये डेमोक्रेसी नहीं, ये तो आप अनार्की की तरफ, ये तो आप अराजकता की तरफ लेकर जा रही हैं देश को।
ये सरकार मणिपुर देखिए, प्राइम मिनिस्टर यूक्रेन जा रहे हैं, मणिपुर क्यों नहीं गए? मणिपुर में क्या हो रहा है? violence ही तो हो रहा है ना. हाँ, क्या हम उस violence का समर्थन करते हैं? अगर प्राइम मिनिस्टर वहां पे जाते थे तो violence कम होता. तो ये violence को एनकरेज ये लोग कर रहे हैं ना madam. What are we left, what are citizens? मैं कह रही हूँ कि सिटीजन्स के पास अभी कोई दूसरा पर्याय रहा नहीं है सिवाय violence अगेंस्ट this government institute का.
बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद प्रणीति शिंदे एबीपी न्यूज से बात करने के लिए। लेकिन मैं अभी भी बहुत हैरान हूं, आप कैसे वकालत कर सकती हैं हिंसा की? आप कैसे कह सकती हैं कि आग लगा देनी चाहिए थी?
यामध्ये बघा कशा पद्धतीने एका जबाबदार संविधानिक पदावर असलेल्या प्रणिती शिंदे हे ज्या पद्धतीचं वक्तव्य करतायत की हा जनप्रक्षोभ आहे, जनतेलाच आता जे काय करायचं ते करू द्या, गृहयुद्ध होतंय ते होऊ द्या, हिंसा होते तर होऊ द्या, त्याला आता आपण थांबवू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्राचं मणिपूर होण्याच्या मार्गावर आहे आणि ते व्हायला पाहिजे. आम्ही महाराष्ट्राचा, देशाचा बांग्लादेश करू याच्यासारखी विघातक विधानं करणारे Raju Shetty, महाराष्ट्राचा बांग्लादेश का होणार नाही किंवा मराठ्यांना नक्षलवादी बनायला भाग पाडू नका अशा पद्धतीचे विघातक विधानं करणारे बरेच लोक समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर, समाजामध्ये, गल्लीबोळांमध्ये महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करणारी ही लोकं. जनतेचा उद्रेक आहे, सामान्य लोक उद्विग्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, म्हणून जनता आता हिंसेचा मार्ग अवलंबणार आहे आणि तो अवलंबलेला मार्ग योग्य आहे अशा पद्धतीचे प्रतिपादन करून समाजामध्ये जी वातावरण निर्मिती केल्या जात आहे, आपण यापासून सावध असणं खूप गरजेचं आहे. कारण की बोलणारे बोलून जातात, करणारे करून जातात, भोगावं लागतंय तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना. सामान्य लोकांचं जीवन विस्कळीत करणारी आपल्या देशाला अजूनही मागे घेऊन जाणारी ही जी विचारसरणी आहे, समाजामध्ये दंगली झाल्या पाहिजेत आणि त्याचा परिणाम हा तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या जीवनावर झाला पाहिजे, ज्यामध्ये लागलेल्या आगीत हे यांची राजकीय पोळी भाजू शकतील. प्रणिती शिंदे ज्या महालात राहतात त्या महालापर्यंत ह्या गोष्टीची आसही पोहोचणार नाही. हा वनवा, या वनव्याची दाहकता त्यांच्या महालापर्यंत पोहोचणार नाही. हे भोगावं लागणार आहे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की स्वतःला सामान्य म्हणवणारे आज ह्या नरेटिव्हला बळी पडत आहेत की महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे आणि आता आपल्याला हातात शस्त्र घेण्याखेरीज दुसरा कुठलाही आपल्याकडे पर्याय उपलब्ध नाही, या मानसिकतेची ही लोकं आता झालेली आपल्याला दिसून येत आहेत. ही मानसिकता बनवणारे आणि या मानसिकतेला बळी पडणारे त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बारामतीसोबत मराठी पत्रकारांचे कशा पद्धतीचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. Sharad Pawar साहेबांसोबत याचे काही वेगळी आपल्याला ही गोष्ट सांगायला नको. आज मराठी पत्रकारिता ज्या पद्धतीने पत्रकारिता करते आहे त्याला आपण भडवेगिरी किंवा दलाली म्हणू शकतो. छोट्या छोट्या विधानांना उगाच नकारात्मक पद्धतीने दाखवून समाजामध्ये सतत एक वातावरण तेवत ठेवण्याचं काम ही मराठी पत्रकारिता करते आहे. भिडे गुरुजींच्या कुठल्याही वक्तव्याला उचलायचं आणि त्याला तोडून मोडून वारंवार तीच ती बातमी दाखवून तो विषय चघळत बसून समाजामध्ये एक तापतं वातावरण ठेवण्याचं काम गुरुजींसारख्या वक्तव्यांवरून किंवा इतर लोकांच्या वक्तव्यावरून हे जे प्रसारमाध्यमं, समाजमाध्यमं करत आहेत, या प्रसारमाध्यमांनी आणि समाजमाध्यमांवरच्या यांच्या चेल्या चपाट्यांनी कधी हा विचार केला आहे का की Raju Shetty आणि प्रणिती शिंदे यांची हे जे स्टेटमेंट्स आहेत, हे असं स्टेटमेंट आहे की ती जी निवेदिका आहे त्या हिंदी ABP न्यूजची, ती सुद्धा चाट पडलेली आहे, ती सुद्धा हात जोडती आहे प्रणिती शिंदेंना. खरोखर विचार करायला भाग पाडणारं हे वक्तव्य आहे की तुम्हाला अपेक्षा काय आहे? तुम्हाला समाजात गृहयुद्ध छेडल्या जावं, आपल्या देशामध्ये समाज ढवळून निघावा, अराजकता माजावी, अनार्किझमकडे तुम्ही या देशाला घेऊन जाता, ती निवेदिका बोलती आहे. या अशा पद्धतीच्या वक्तव्यांना खतपाणी घालून यांना काय सिद्ध करायचं आहे? या कुठल्याही मराठी बातमीदाराने, कुठल्याही मराठी चॅनलने, कुठल्याही मराठी पत्रकाराने या विषयावर कवडीचंही भाष्य केलेलं नाही की प्रणिती शिंदेंचं वादग्रस्त वक्तव्य. या सगळ्या एक जात सगळ्या ह्या मराठी निवेदकांची, पत्रकारांची एक जात शाळा भरवणं गरजेचं आहे. मग तो राजू परुळेकर म्हणू नका, तो आशिष जाधव म्हणू नका, तो प्रसन्न जोशी म्हणू नका किंवा हे थुकरट मॅक्स महाराष्ट्र सारखे चॅनल म्हणू नका, या सर्वांची शाळा भरवणं गरजेचं आहे एकदा की बाळांनो, वादग्रस्त याची व्याख्या नेमकी काय आहे? देश पेटवण्याची भाषा, देश पेटवण्याचं समर्थन करणारे ही जी लोकं आहेत, भारताचा बांगलादेश करू म्हणणारी ही जी लोकं आहेत, यांच्या वक्तव्यांना कुठल्याही पद्धतीने तुम्ही वादग्रस्त म्हणून दाखवत नाही, अशी कुठली भाड तुम्ही खाल्लेली आहे. माझी भाषा कठोर आहे आणि मला अभिमान आहे माझ्या भाषेचा. मला याहीपेक्षा जास्त शिवराळ भाषा या कुत्र्यांसाठी वापरण्याची इच्छा होते की हे जे कुत्रे आहेत, जे चहा बिस्किटांच्या भरोश्यावर पोसल्या जात आहेत, या मराठी भाडखाऊ पत्रकारांनी वादग्रस्त याची काय व्याख्या केलेली आहे हे आम्हाला समजणं गरजेचं आहे की नेमकी तुमची व्याख्या काय आहे वादग्रस्त या शब्दाची. की मराठ्यांनी गरुड झेप घ्यावी, मराठ्यांनी देशाचा संसार चालवायचा आहे, मराठ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, आरक्षणाच्या कसल्या गप्पा करताय, ही गोष्ट, हा विषय तुम्हाला वादग्रस्त वाटतो. भिडे गुरुजींचं कुठलंही वक्तव्य तुम्हाला वादग्रस्त वाटतं, किंवा ज्या पद्धतीने मध्यंतरी कोश्यारी साहेबांचं ते वक्तव्य आलं होतं ते वक्तव्य तुम्हाला वादग्रस्त वाटतं, किंवा आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि नितीन गडकरी हे जी नावं त्यांनी घेतली होती त्यामध्ये आंबेडकरांचं नाव विशेषतः गाळून ज्या पद्धतीने प्रसारमाध्यमांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि नितीन गडकरी हीच तुलना दाखवली होती आणि त्याला अजूनही वादग्रस्त बनवलं होतं, अजूनही खमंग बातमी त्याची बनवली होती. अशा पद्धतीने आगीत तेल ओतण्याचं काम करून, समाजमन ढवळण्याचं काम करून, मला माहीत आहे तुमची मालक तुम्हाला बिस्किटं फेकतात, ती हाडकं फेकतात आणि ती चघळून त्याच्या TRPच्या द्वारे ही पत्रकारिता तुमची वाढत आहे. पण असेही कामं करू नका की सामान्य लोकांच्या लक्षात येतील. कॉपी करणारा सुद्धा कॉपी कशा पद्धतीने करतो त्या कॉपी बहादरांकडून आपण शिकलं पाहिजे की आपली दुतोंडी भूमिका, आपण उघडं पडलोय समाजापुढे. प्रणिती शिंदेच्या ह्या वक्तव्याला वादग्रस्त म्हणून एकाही मराठी पत्रकाराने, कुत्रकाराने आतापर्यंत भुंकलेला नाही. यापेक्षा मोठी हानिकारक गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. आणि कसलं वातावरण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. दुतोंडी भूमिका यांच्या बघा की सुप्रिया सुळेंचं वक्तव्य बघा याच्यावर काय आहे की Supriya Sule म्हणतात की बांगलादेशमध्ये जो पश्चिम बंगालमध्ये जो बलात्कार झाला डॉक्टरसोबत, डॉक्टर महिलेसोबत, तर तिथल्या नेत्या Mamta Banerjee ह्या संवेदनशील आहेत. त्या संवेदनशील असल्यामुळे त्या योग्य ती काही कारवाई त्या करतील अशी त्यांना अपेक्षा आहे, आशा आहे. आणि बदलापूरच्या घटनेवर बोलताना तिथे आपल्याला मात्र बलात्कारासारख्या जघन्य अपराधाच्या विषयावर राजकारण करून आपल्याला सांगायचं आहे की असंवेदनशील सरकार आहे आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये झालं तर असंवेदनशील आणि पश्चिम बंगालमध्ये झालं तर संवेदनशील तिथला नेता असतो. ही जी आपली मानसिकता आहे. बरं, पश्चिम बंगालमध्ये ही पहिली घटना आहे का? वारंवार अशा घटना तिथे घडत असताना वारंवार अशा पद्धतीच्या बातम्या पश्चिम बंगालमधून येत असताना आपण आपलं जे वक्तव्य आहे ते आपण काय देतोय की संदेशखालीसारख्या प्रकरणामध्ये आपण काय बोलतोय की संवेदनशील आहे तिथले मुख्यमंत्री. संदेशखालीसारखं प्रकरण होत आहे, तिथे हजारो अशा घटना वारंवार घडतात, त्या संवेदनशील आहेत. आणि बदलापूरसारख्या याच्यामध्ये हे असंवेदनशील आहेत. ज्या पद्धतीने बदलापूरचं प्रकरण हाताळलं जातंय, तुम्हाला काय अपेक्षा आहे की कुठे अपराध होऊच नये, कुठे अपराध होऊच नये हे आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. अपराध्यांवर वचक बसावा ही आमची सगळ्यांचीच अपेक्षा आहे. पण प्रश्न असा आहे की त्यासाठी महाराष्ट्र पेटवण्याची जी भाषा केली जाते, म्हणजे तुम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न करताय की 2014च्या पूर्वी महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये सगळं काही आलबेल होतं, कुठेही निर्भया कांड घडलेलं नव्हतं आणि कुठेही आंदोलकांवर लाठीचार्ज वगैरे झालेला नव्हता. जसं मी सांगितलं की बारामतीसोबतचे जे सख्य आहे मराठी पत्रकारांचं, यापूर्वी याहीपेक्षा भीषण घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत, पण तेव्हा कधीच कोणी महाराष्ट्र पेटून देण्याची भाषा केली नव्हती. 1994मध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये 114 लोकांचा बळी गेला होता. गोवारी समाजावर जेव्हा लाठीचार्ज झाला होता तेव्हा शरद पवारांचं राज्य होतं. 2011मध्ये जेव्हा मावळ येथे गोळीबार झाला, शेतकऱ्यांवर गोळीबार करण्यात आला, तेव्हा कोणाचं राज्य होतं? आपल्या सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाहीये. अशा पद्धतीच्या घटना जिथे शेतकऱ्यांवर गोळीबार होतो, आंदोलकांवर लाठीचार्ज होतो, 114 लोक एका आंदोलनामध्ये मारल्या जातात, तेव्हा मात्र कधी कोण महाराष्ट्र पेटवण्याची भाषा केल्याचं माझ्या लक्षात नाही, आठवणीत नाही, कुठेही आपल्याकडे त्याची न्यूज नाही. मग आज रोजी आंदोलकांमध्ये असे कोणता लाठीचार्ज झालाय, अशा कशा पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे, असं काय झालेलं आहे की तुम्हाला महाराष्ट्र पेटवण्याची भाषा तुम्ही करता आहात? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर पूर्ण जगाला माहिती आहे, जगाला आतापर्यंत तर अमेरिकेतल्या लोकांना सुद्धा या गोष्टीची कल्पना आली असेल की आजपर्यंत इतक्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, वारंवार मराठा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला असून सुद्धा कधीच मराठा आरक्षण हा प्रश्न ऐरणीवर आलेला नाही. आणि मराठा आरक्षणामध्ये खुट्टा ठोकण्याचं काम, काय ठोकण्याचं, खुट्टा ठोकण्याचं काम, रावसाहेब कसबेंचं वाक्य आहे. हे जे केलेलं आहे हे शरद पवारांच्या कारकिर्दीत केलं गेलेलं आहे, तरी मात्र कुणीही जाब पलटून शरद पवारांना विचारत नाही. हे काय राजकारण आहे? तुम्ही आम्हाला खुळ्यात काढताय का? तुम्ही आम्हाला वेडं समजताय का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मराठा आंदोलनाच्या आडून, मराठा आरक्षणाच्या आडून, बदलापूर सारख्या घटनांच्या आडून महाराष्ट्र पेटवण्याची भाषा, बदलापूरची घटना दुर्दैवी आहे का? 100% आहे. वाईट आहे का? आंदोलन झाली पाहिजेत का? 100% झाली पाहिजेत. आणि निषेध झाला पाहिजे का? 100% झाला पाहिजे. कार्यक्षम गृहमंत्री आम्हाला भेटायला पाहिजे का? 100% भेटायला पाहिजे. कार्यक्षमतेनं काम केलं गेलं पाहिजे का? 100% केलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून, सनदशीर माध्यमातून प्रत्येकाने आपला निषेध नोंदवणं गरजेचं आहे. पण त्याच्या आडून राजकीय पोळ्या भाजून हे जे बोलतायत की महाराष्ट्र पेटवा, यांच्यावर UAPA अंतर्गत कारवाया झाल्याच पाहिजेत. एक सक्षम नेतृत्व महाराष्ट्राला आवश्यक आहे. अशा लोकांना जेलमध्ये टाकण्याचा प्रबंध केला गेला पाहिजे की जे लोक आज महाराष्ट्र पेटवण्याच्या भाषा करतायत, कारण की याचा परिणाम त्या लोकांना भोगावा लागणार नाहीये, याचा परिणाम गृहमंत्र्यांना भोगावा लागणार नाहीये, याचा परिणाम मुख्यमंत्र्यांना भोगावा लागणार नाहीये, ही भाषा करणाऱ्यांना, त्यांच्या आंदोलकांना भोगावा लागणार नाही आहे. या गोष्टीचा परिणाम तुम्हाला काय वाटते? कर्फ्यू परिस्थिती काय असते? मी लहानपणी खूप कर्फ्यू पाहिलेले आहेत. मी अशा एरियामध्ये होतो की ते वारंवार हिंदू मुस्लिम दंगली व्हायचे. काय असते कर्फ्यू, काय असते दंगल? सोपा विषय वाटतो का तुम्हाला? महाराष्ट्र गृहयुद्ध काय असतं? बांगलादेशची परिस्थिती काय आहे? ज्या लोकांना मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटतात त्या आसुरी आनंद, ते विकृत लोक जे आज बांगलादेश महाराष्ट्राचा व्हावा यासाठी प्रयत्न करतायत, त्यांना मजा येते आहे. वस्तुस्थिती, वास्तविक परिस्थिती आल्यानंतर सर्वात आधी तुम्ही पळत सुटाल. आपलं डोकं ठिकाणावर आहे का की आपण बांगलादेश आणि मणिपूर करण्याची भाषा महाराष्ट्रात करतो, आपलं डोकं ठिकाणावर आहे का? असा शब्दही उच्चारणाऱ्याला उलटं टांगून त्याच्या बुडावर फटके मारायला पाहिजे, बर्फाच्या लादीवर लोळून त्याला. अशा व्यक्तीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे, सडवला गेला पाहिजे तो जेलमध्ये. असं करायचं सोडून आम्ही अशा लोकांना पाठिंबा देतो, अशा बातम्या प्रसारित करतो, अशा वक्तव्यांना आम्ही वादग्रस्त वक्तव्य म्हणत नाही. आमची प्रसारमाध्यमं अशा वक्तव्यांना वादग्रस्त वक्तव्य म्हणून दाखवत नाहीत. आज तुम्ही आम्ही जागरूक नागरिक म्हणून या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. माझा हा विचार, माझा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे की खरोखर महाराष्ट्राची बांगलादेशची परिस्थिती, बांगलादेशसारखी मणिपूरसारखी परिस्थिती करू इच्छिणाऱ्या लोकांबद्दल तुमचं काय मत आहे? खरोखर महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती निर्माण झाली पाहिजे का? असे किती आंदोलक मारले गेले? पवार साहेब करतील ते सगळंच काही बरोबर आहे. ते 114 आंदोलकांना चिरडून मारतील, पण ते योग्य आहे, त्याच्यावर आम्हाला भाष्य करायचं नाही. हा जर का राजकारणाचा भाग आहे, काही गोष्टी होत असतात, काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. तुम्ही त्या पदावर गेल्यावर तुम्हाला समजेल. मग ती गोष्ट इथे भाजपाच्या बाबतीत किंवा ह्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत का लागू होत नाही? संयमानं घ्यायची भाषा तेव्हा केल्या जाते, संयमाने घ्यायची भाषा आज का केल्या जात नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे चिघळवण्याचं काम, हे उपद्रव मूल्य वाढवण्याचं काम, हे जे समाजकंटक करतायत, हे जे असामाजिक घटक करत आहेत, यांच्यावर पोलिसांनी सुद्धा स्वतःहून कारवाई करणं, सुमोटो ॲक्शन घेणं फार गरजेचं आहे. न्यायालयाने सुद्धा इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. वातावरण बिघडत चाललेलं आहे, हे धुमसत जाईल आणि पुढे जर का अशी परिस्थिती निर्माण झाली तर याला कोण कारणीभूत असेल? जागृती पसरवा. तुमच्या आजूबाजूला अशा अप्रिय घटना जर का घडत असतील तर पोलीस स्टेशनला तुम्ही त्याची बातमी पोचवा. आपल्याला महाराष्ट्र सुरक्षित ठेवायचा आहे. Every citizen is a cop without an uniform. या न्यायाने आपल्याला आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं रक्षण करायचं आहे. माझे विचार पटत असतील तर ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. मला सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.